नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
फूड पार्क शहरामध्ये एक स्वादिष्ट पुनरागमन करत आहे. ग्राहकांच्या पसंतीला ते नक्कीच उतरेल यात शंकाच नाही. तर आजच भेट द्या रामदेवच्या मागे नेहरू नगर येथील फूड पार्कला. बेळगावच्या लाडक्या फूड डेस्टिनेशनच्या उत्कृष्ट पुनर्जीवनासाठी आणि इच्छुक रेस्टॉरंटसाठी एक नवीन हब तयार करण्याचा आमचा प्रयत्न सर्व खाद्यप्रेमींना आणि कम्युनिटी चॅम्पियन्सना बोलावत आहे. आम्हाला आशा आहे की हा उपक्रम प्रदेशाच्या आर्थिक वाढीस हातभार लावेल आणि आमच्या समुदायाची समृद्ध सांस्कृतिक विविधता प्रदर्शित करेल, असे राहुल रायबागी यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. ते पुढे म्हणाले की, पाककला साहसी वाट पाहत आहे. स्वयंपाकासंबंधी साहस सुरू करण्यासाठी सज्ज व्हा. मर्यादित निवडींचे दिवस गेलेले आहेत. पुन्हा लॉन्च केलेले फूड पार्क विविध प्रकारच्या पाककृतींसह स्फोट घडवून आणते. गरम पिझ्झापासून ते स्वा चायनीज पदार्थ आणि माउथ वॉटरिंग कबाब जे सध्याच्या मेनूमध्ये भर घालणारे आहेत. तुम्ही मसालेप्रेमी असाल किंवा क्लासिक कम्फर्ट फूडचे चाहते असाल, तर प्रत्येक टाळूला आणि पसंतीला चकित करणारे काहीतरी वेगळे असणार आहे. गुणवत्ता आपण चव घेऊ शकता, ताजेपणा अनुभवू शकता. गुणवत्तेची बांधिलकी मेनूच्या पलीकडे जाते. फूड पार्क केवळ उत्कृष्ट ताजे साहित्य वापरण्याचा अभिमान बाळगतो. प्रत्येक डिश काळजीपूर्वक तयार केली जाते, एक अतुलनीय गॅस्ट्रोनॉमिक अनुभव सुनिश्चित करतं, ज्यामुळे तुम्हाला आणखी काही हवे असेल. आठवणी बनवणे, एकावेळी एक नवीन पदार्थ चाखणे. फूड पार्क हे फक्त अन्नच नाही, तर ते कायमस्वरूपी आठवणी निर्माण करण्याबद्दलचं पार्क आहे. कुटुंबाचे विशेषतः स्वागत आहे. आजूबाजूला टी व्हीवर लाईव्ह क्रिकेट मॅच पहा किंवा एखाद्या खास कार्यक्रमाची योजना करा. फूड पार्कला तुमच्या आनंदाच्या क्षणाची पार्श्वभूमी असू द्या. प्रत्येकाचे मनोरंजन करण्यासाठी काहीतरी नक्की असणार आहे. शहराच्या मध्यभागी प्रवाशांसाठी सोयीस्करपणे वसलेले फूड पार्क शहराला भेट देणाऱ्या किंवा त्यामधून जाणाऱ्या प्रत्येकासाठी सहज प्रवेश करण्यासाठी एक प्रमुख स्थान आहे. पण आत गेल्यावर खरा प्रवास सुरू होतो. संस्मरणीय जेवणाचा अनुभव तयार करण्यासाठी विचारपूर्वक डिझाईन केलेल्या दालनामध्ये वातावरणाची कल्पना करा. अशा सुवासिक पदार्थाच्या सुगंधात मिसळते, तुमच्या इंद्रियांना आणि तुमच्या आत्म्यासाठी मेजवानीचे आश्वासन देते. राहुल रायबागी पुढे म्हणाले की, समाजातील चांगले एक शक्ती फूड पार्कचे पुनर्जीवन हे केवळ स्वादिष्ट अन्नच नाही, तर समुदायाला परत देण्याबद्दलचे आहे.
फाइनेस्ट और यूनिक फूड पार्क है सर ये. अ, थोड़ा प्रीमियमनेस दिया है हम लोगों ने. ये आपको ऐसा फील हो गया कि मतलब बेसिकली थोड़ा मेट्रो एम्बियंस लाने का कोशिश किया हम लोगों ने. और फैमिली एंड मतलब फैमिली ऐसे फॉसेट फैमिली एंड फ्रेंड्स के साथ आके आपका टाइम स्पेंड कर सकते हैं, बढ़िया खाना खा सकते हो आप. अ,
यहाँ पे इवेंट्स भी होंगे.
और हमारे यहाँ पे कैसा है, अ, हम लोग यूजुअली इवेंट्स करते रहते हैं कि कभी कभी म्यूजिकल शो हो गया, कभी कभी अपना कोई एक्टिविटीज हो गया, बच्चों के लिए कुछ एक्टिविटीज रखते हैं, फिर अ, क- कुछ ना कुछ. अभी पिछले टाइम हम लोग ने एक फ्ली मार्केट रखा था. अभी आगे जाके अभी अगले महीने में वापस से हम लोग एक नया फ्ली मार्केट फ्ली मार्केट डालेंगे. जो फ्ली मार्केट में जो हम लोग अ, अपने जो बेलगाम के हाउस होल्ड प्रोडक्ट जो सेल करते हैं, तो उनको प्रोत्साहन देते हैं कि हम लोग आप आके इधर यहाँ पे अ, उनका प्रोडक्ट बेच सकते हैं और उनका बिजनेस, क्या जो बिजनेस करते हैं वो यहाँ पे बेच सकते हैं वो लोग.
तो उनके लिए भी आप
होममेड प्रोडक्ट्स के लिए उनको एक फ्ली मार्केट बोल के हम लोग ऑर्गेनाइज करते हैं. तो वो फ्ली मार्केट में उनको यहाँ पे हम लोग एक स्टॉल देते हैं, तो वो अ, वो लोगों का जो भी प्रोडक्ट है वो यहाँ पे लाके बेच सकते हैं.
और सैटरडे संडे कुछ इवेंट वगैरह होते रहते हैं?
सैटरडे संडे, हाँ सर, इवेंट्स होते रहते हैं. नॉ- हर सैटरडे संडे नहीं होगा, एवरी अल्टरनेट सैटरडे संडे हो, होते रहेंगे सर.
आप किन किन लोगों को इन्वाइट
शो किया था, एक बार एक स्टैंड अप भी रखा था.
लोकल टैलेंट को पुश.
और यहाँ का लोकल टैलेंट को पुश करते हैं. यहाँ बहुत सारे लोकल सिंगर्स है जो बहुत बढ़िया परफॉर्म करते हैं, तो उनको लाते हैं हम लोग यहाँ पे.
और कुछ सेलिब्रिटी फूड?
यहाँ पे सैलड वगैरह भी मिलते हैं. बेसिकली फॉर आपका हेल्थ कॉन्शियस के लिए भी ध्यान रखा गया गया है यहाँ पे. बेसिकली सैलड वगैरह मिलते हैं, अनेक प्रकार के सैलड है, फिर अनेक प्रकार के स्मूदीज जो बनते हैं, जो फ्रेश फ्रूट की स्मूदीज बनते हैं, तो वो सभी भी बनाते हैं यहाँ पे. तो हेल्थ का कॉन्शियस भी है सर यहाँ पे.
हा उपक्रम बेळगावमध्ये नवीन रोजगार निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी तयार आहे. हा प्रत्येकासाठी एक विजय आहे. तुम्हाला जेवणाचा विलक्षण अनुभवाचा आनंद इथे घेता येईल. तर फूड पार्क स्थानिक अर्थव्यवस्थेलाही समर्थन देतो, असेही सहभागी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. यामध्ये दुर्वा पटेल, कानवासुरी हेही उपस्थित होते.